श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुलदेवता माहीत नसल्यास काय करावे आणि आपली कुलदेवता कोणती आणि कशी ओळखायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. बऱ्याच लोकांना कुलदेवता माहीत असेल आणि बऱ्याच लोकांना कुलदेवता माहीतही नसेल. आपल्याला जर कुलदेवता माहीत नसेल आणि कुलदेवताची पूजा आपल्या घरात होत नसेल तर आपल्या घरात भरपूर अडथळे येतात, समस्या येतात, घरात काही ना काही वादविवाद सुरू असतात. म्हणून नित्य नियमाने कुलदेवीची मूर्ती घरात स्थापन करून त्याची रोज पूजा करायला हवी. पण काहींना आपले कुलदैवतच माहीत नसते. अशा वेळेस काय करावे हा मोठा प्रश्न असतो. प्रत्येक घराण्याची एक कुलदैवत असतेच. बहुतेक घरामधून लग्न, मुंज, वास्तू, मंगल कार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदेवतेला जाणे हा महत्त्वाचा भाग मानला जातो. तरीही कुलदैवता किंवा कुलदेवी म्हणजे काय, आपले कुलदैवत कुठे आहे, त्याचे महत्त्व काय, कुलदेवता संबंधी आपले काय कर्तव्य आहे, असे अनेक प्रश्न दिवसेंदिवस अनुत्तरित राहतात. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे याची उत्तरे सांगणारी ज्येष्ठ मंडळी जवळ नसतात किंवा आपण कामानिमित्त गाव भावकी सोडून बरीच वर्ष लांब राहत असतो, त्यामुळे गावाशी संपर्कही कमी झालेला असतो. आणि अचानक घरात एखादी समस्या उद्भवली किंवा एखादे शुभ कार्य निघाले की धावपळ सुरू होते, तेव्हा आपण कुलदेवतेचा शोध सुरू करतो. तर कुलदेवता हा शब्द कुळ आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुळाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचा प्रगतीचा आरंभ होतो, ती देवता म्हणजे आपली कुलदैवता. कुलदैवत हे आपल्या कुळाचे व वंशाचे संरक्षण करणारे दैवत असतात, तेव्हा त्याची पूजा करणे आवश्यक ठरते. कुलदैवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी त्याला कुलदेव असे म्हणतात, तर जेव्हा ती स्त्री देवता असते त्यावेळी तिला कुलदेवी म्हणून संबोधले जाते. तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल आणि ते तुम्हाला जर माहीत करून घ्यायचे असेल तर मी सांगत असलेल्या काही गोष्टी नक्की करा. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर कुलदैवता माहीत करून घ्यायची असेल तर प्रथम रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री कुलदेवताय नमः, पुन्हा एकदा सांगते, रोज सकाळी आणि संध्याकाळी श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. एक माळ जप रोज करावा. मग काही दिवसातच काहीतरी घटना घडून आपल्याला आपली कुलदैवत माहीत होते. मग ते कुलदैवी असेल किंवा कुलदेव असेल.
आता तुम्हाला प्रश्न पडेल की कसे कळेल किंवा माहीत होईल, तर रोज हा जप आपण मनोभावे खऱ्या श्रद्धेने करू तेव्हा काही ना काही असे संकेत आपल्याला मिळतील किंवा कोणीतरी आपल्या घरात ओळखीचं येईल, कोणीतरी ज्येष्ठ मंडळी येतील आणि आपल्याला सांगून जातील की आपली ही कुलदेवी किंवा कुलदेव आहे, किंवा स्वप्नात आपल्याला कोणते तरी देव किंवा देवी दिसेल. अशा रीतीने आपल्याला हा साक्षात्कारसुद्धा होऊ शकेल. हा भरपूर लोकांचा अनुभव आहे. जर तुम्हाला कुलदैवत माहीत नसेल तर तुम्ही सुद्धा हा जप सुरू करा. काही दिवसातच तुम्हाला या जपाचा अनुभव येईल. कुलदैवता ओळखण्याचा दुसरा उपाय असा आहे की आपले कुलदैवत हे ब्रह्मा, विष्णू, महेश आणि आदिमाया यामधूनच कोणाचे तरी रूप असते. म्हणून आपली श्रद्धा ज्या देवावर असेल त्याची आपण उपासना करावी. अशी उपासना केली तर आपल्याला कुलदैवताची कृपा होते. मग आपल्याला कुलदैवत माहीत करून घेण्याची गरज नसते. तिसरा उपाय जो मी सांगणार आहे ती एक प्रकारची देवीची पूजा आहे आणि ती केल्याने आपल्याला कुलदैवतेची पूजा केल्याचाही आपल्याला लाभ होतो. तर ती पूजा करताना आपण सलग 3 शुक्रवारी हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला कुलदैवत ओळखता येईल. या उपायासाठी आपल्याला 11 विड्याची पाने घ्यायची आहेत, त्याचसोबत 11 सुपाऱ्या घ्यायच्या आहेत. शुक्रवारी सकाळी आपली देवपूजा झाल्यावर घरातील ज्येष्ठ स्त्रीने पूजा करायची आहे. जर कोणी ज्येष्ठ स्त्री नसेल तर आपण स्वतः जरी केली पूजा तरी चालेल. देवासमोर 11 विड्याची पाने ठेवायची आहेत आणि त्यावर एक सुपारी ठेवायची आहे. त्याखाली 1 रुपयाचे नाणे ठेवायचे, असेल तर ठेवा, नसेल तरीसुद्धा चालेल. या गोष्टी ठेवल्यानंतर हळद, कुंकू आणि अक्षता व्हायच्या. ही पूजा करताना त्यांचा क्रम लक्षात ठेवा. पहिली गणपतीची सुपारी, दुसरी सुपारी आपली कुलदैवत, तिसरी कुलपुरुष, चौथी सुपारी वास्तुपुरुष, पाचवी वास्तुदेवता. पुढील 6 सुपाऱ्यांची पूजा ही आपली कुलदैवता म्हणून पूजा करायची आहे आणि हात जोडून विनंती करायची आहे, मला कुलदैवत कळू येऊ दे. अशी पूजा 3 शुक्रवार करायची आहे. यामुळे आपल्याला होणारे त्रास खूप कमी होतात. आणि दुसऱ्या शुक्रवारी कुलदैवत म्हणून एखाद्या सवासिनीला बोलावून तिला आपली कुलदैवता म्हणून ओटी भरून नमस्कार करा. तिसऱ्या शुक्रवारी आपल्या घरातील सर्व नातेवाईक यांना जेवायला बोलवा, ज्यांचे आडनाव एकसारखे आहे असे, त्यामुळे कुलाचार पाळल्यासारखा होईल आणि यामुळे आपल्याला आपली कुलदैवता प्रसन्न होईल. वयस्क मंडळी किंवा आपले नातलग आपल्या घरी जेवायला आल्यामुळे बोलण्यातून सुद्धा आपल्याला आपली कुलदैवता ही कळून येते. समजा यातलं आपल्याला काहीच नाही जमलं तरी आपली ज्या ब्रह्मा, विष्णू, महेश या किंवा आदिमायेवर जर श्रद्धा असेल तर त्यांची आपण भक्ती करायची, त्यांची सेवा केली, त्यांच्यावर श्रद्धा ठेवली, त्यांच्या नामाचा जर जप केला तरी आपली सेवा कुलदैवताला लागते आणि त्यांची कृपा होते आणि आपले बरेचसे त्रास कमी होतात.
कुलदैवत सगळ्या कुटुंबाला, आपल्या घराण्याला, आपल्या इतिहासाला, आपल्या मातीला जोडणारा मुख्य धागा असतो. त्यामुळे वर्षभरात किमान एकदा तरी कुलदैवतेच्या दर्शनाला अवश्य जावे. पुराणात सांगितले आहे की ब्रह्मांडात असलेली सर्व तत्वे पिंडात आल्यावर साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव, गणपती यासारख्या देवतांच्या उपासनेने त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याची ताकद केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याप्रमाणे कुलदेवता ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. त्याच्याकडे कुलदैव किंवा कुलदेवी दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा असं म्हणतात. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.